हां, नमस्कार, मी रणजित सरदेसाई. मी आता आजऱ्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात. आता काहीतरी लोकांसाठी त्यांना वेळ नाही आहे. कुकरचं पाणी, घरातल्या टीव्ही, बाकीच्या ह्याच्यात त्यांना वेळ आहे. मला आता एक सांगायचं मॅडम, हा माणूस ओळखताय का?
हा बोला.
तुमचा स्टाफ ओळखतो का याला? त्या माणसाला तुमचा स्टाफ ओळखतो का? ओळखतोय का नाही तेवढं सांगायचं मला.
त्यांचं काहीतरी मॅटर होतं ना प्रकरण.
ओळखतोय का हा माणूस? तुम्ही ओळखताय का? हा साधा सोपा प्रश्न आहे मला.
आता हे बघा, ते मॅडमकडे जे पत्र आलंय.
बोलवून घ्या मॅडमला, बोलवून घ्या इथं. मला वरवरची बाब, मी पालकमंत्र्यांना टॅग करून पोस्ट करणार आहे व्हिडिओ. तुमच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. तुम्ही शासकीय पगार घेऊन इथं लोकांचं काम करायचं सोडून तुम्ही घरातल्या जाहिराती, टीव्ही आणि कुकरच्या गोष्टी करत बसताय का?
कुकरच्या गोष्टी बोलले का मी?
मी रेकॉर्ड केलंय.
कुकरचं काही बोललेलं नाहीये.
तुमचा स्टाफ माहित आहे मला. सांगा, तुम्ही लोकांसाठी आहे का कोणासाठी आहे? हे पत्र काय आहे? ह्या पत्राचा मायना काय आहे?
आहे ना मॅडम, बघितलंय ना ते, बघितलं असणार ना ते.
काय सांगा, काय मॅडमला माहिती? तुमच्याकडे आहे का?
पुढं माझ्याकडे नाहीये.
तुम्हाला ह्या प्रकरणाबद्दल काय माहिती आहे मला सांगा.
नाही, माझ्याकडे तांत्रिक पदभार नाहीये, बघू.
तो कोणी असू दे.
नाही, ते बघू द्या ना मला, तांत्रिक पदभार नाहीये.
मला मग तुम्ही काय करताय?
कोण?
तांत्रिक पदभार नाही तर तुम्ही तिथं काय करताय?
मी आता हे काम जस्ट त्याचा फोन.
तिथं काय करताय? त्या केबिनमध्ये काय करताय तुम्ही?
कोण तिथं?
त्या केबिनमध्ये काय करत होता? ज्याच्याकडे पदभार आहे त्याच्या केबिनमध्ये तुम्ही कशासाठी बसला होता तिथं? तुमच्याकडे तांत्रिक पदभार नाही, तुम्हाला टेक्निकल अजिबात उत्तर द्यायची नाही.
ठीक आहे.
हा, मला हे उत्तर तुम्ही तुमच्या सिनियरला द्यायचं. हे पत्र कुणाचं आहे? हे पत्र कुणाचं आहे?
देखलं, दाखवा मला.
जिल्हाधिकारी कार्यालयाचं पत्र तुमच्या विभागाला आहे. तुमच्याकडनं जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल मागितलाय. मग हे पैसे कशासाठी लिहून दिलेत तुम्ही? 24,000 रुपये. त्यांनी 24,000 रुपये कशाचे भरायचे आहेत सांगा मला.
त्या सुतार मॅडमनी माहिती दिली असेल एवढे एवढे फी.
बोलवून घ्या, बोलवून घ्या एकदा आणि विचारा इथं का दिले, विचारा आता.
ठीक आहे.
विचारा कशासाठी केला हे सगळं.
त्यांनी, अहो त्यांनी फक्त कॅल्क्युलेशन दिलं, ऐका ना.
किमान 2 मिनिटं ऐका तुम्ही माझं 2 मिनिटं ऐका. किमान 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 15 वेळा तो माणूस इथे येऊन गेलाय.
त्यांनी फक्त कॅल्क्युलेशन दिलंय.
15 वेळा किमान तो 15 वेळा माणूस इथे येऊन गेलाय.
त्यांनी काय पत्र दिलंय का तसं?
मला कागदाचं सांगू नका. पत्र दिलं नाही, हे लिहून दिलंय त्यांनी आणि त्याला पटवलंय, इथून पाठवलंय. असं 15 वेळा त्याला घालवलं इथून तुम्ही. 15 वेळा घालवलंय. मी स्वतः 4 वेळा आलोय. तुमच्या सुतार मॅडमना विचारून बघा मी इथे येतोय की नाही.
सुतार मॅडम,
हा, का त्या माणसाकडे तुम्ही त्रास द्यायला लागलाय?
ते काय दिलंय तुम्ही लिहून माहिती वगैरे?
हे पत्र 6 महिन्यापूर्वीच आहे. का तुम्ही त्याला उत्तर देईना झालाय?
त्याचं पांडुरंग माने यांच्या गटारी तयार करायचं आहे मॅडम. काय आणि त्याचं ते अहवाल पाहणी करून त्याला ते हे द्यायचं आहे.
हा. हम्म.
काय
कुणी द्यायचं आहे अहवाल? कुणी द्यायचा आहे? आपल्या डिपार्टमेंटनं?
आम्ही द्यायचं आहे खरं जागावर जाऊन, जागावर जायचं आहे, द्यायचं आहे की
डिपार्टमेंट कुणाला द्यायचा आहे? कुणाला द्यायचा आहे? तहसील ऑफिसला द्यायचा आहे? कलेक्टर ऑफिसला द्यायचा आहे? मग हे पैसे का लिहून दिला? हे पैसे कुणी भरायचे?
मोजून हे भरल्याशिवाय जागावर जाता येते का मोजून?
कुणी यांनी भरायचे?
होय.
तुमचं शासकीय काम आहे ते. तुम्ही कलेक्टरांकडनं पैसे घ्या त्याचे तुम्हाला पाहिजे असतील तर. याचा संबंध काय येतोय पैसे द्यायचा? काय संबंध आहे या माणसाचा पैसे भरायचा?
कुणी भरायचं?
हो ना, कसं दिसतंय हो मॅडम.
तुम्ही जर ऐका 2 मिनिटं, तुम्ही जर चार्ज घेतला नाही तर कुणाकडे चार्ज येत ना?
हां.
आणि ते माणूस इथं का नाही आहे? मी ज्या ज्या वेळी येतोय हा माणूस नसतो इथं. कुणासाठी कुणासाठी चाललंय हे सगळं? का त्रास द्यायला लागलाय त्या माणसाला? असे शेकडो माणसं तिथं येऊन दंगा करायला लागलेत, तुम्ही का त्रास द्यायला लागलाय? आजरा भूमी सगळ्यांनी आंदोलनं केली, निवेदनं दिली, तुमच्या तुमच्या तोंडावर पान हलणं झाले. हा मॅडम, मी स्पष्ट सांगतो बघा, तुमचं जे बिहेवियर आहे या बिहेवियर मध्ये तुम्ही पब्लिक सर्व्हिसमध्ये नको पाहिजे, नको पाहिजे, तुम्ही घरी पाहिजे. इतक्या वेळा तो माणूस इथे येतोय, तुम्ही काहीतरी सांगून त्याला इथनं कटवताय, घालवताय. कसले पगार घ्यायला लागलाय तुम्ही?
तुम्ही किती वेळा आलाय?
कशाचे पगार घेताय? लोकांच्या कामाचे घेताय का कशाचे घेताय?
माझ्याकडे किती वेळा आलाय? माझ्याकडे किती वेळा आला तुम्ही?
तिथून होता का इथं?
माझ्याकडं पर्सनली माझ्याकडे किती वेळा आलाय पहिलं सांगा.
तुमच्याकडे किती वेळ आला? तुमच्याकडे पर्सनली किती वेळ आला?
दोन वेळा येऊन गेला मॅडम
माझ्याकडे किती वेळा आलाय?
किती किती वेळ आला त्यांच्याकडे?
गेल्या प्रश्न. दोन वेळा आला ना तुम्ही सांगा.
मॅडम, तो माणूस किती वेळा आलाय तुम्ही?
माझ्याकडे दोन वेळा आले. मी चार्ज होता गेल्या ह्या हप्ता माझ्याकडे चार्ज आला, तुम्ही असं बोलू नका.
7-8 वेळा तो तिथं आलाय. कुणाकडं?
मी अंडर मॅडमकडे तुम्ही गेले सांगायचं नाही.
ते चार्ज बिर्ज मला सांगायचं नाही, चार्ज वगैरे काही सांगायचं नाही.
हो, ते काय सांगायचं संबंध नाही.
ती मॅडम नाही, ती तिच्याकडे जिच्याकडे चार्ज असतो ती बिचारी जाग्यावर नसते. हा, हे पत्र 6 महिन्यापूर्वीच आहे.
जागा तिची बदली झाली, आता बदली झाली तिची, म्हणून मी त्यांना सांगितलं ते.
6 महिन्यापूर्वीचं पत्र आहे. 6 महिन्यापूर्वीचं पत्र आहे.
तिच्या लगेच झाली की आम्ही चार्ज
तुम्ही त्या माणसासाठी काय केलंय मला सांगा. काय ऐकून घेतलाय तुम्ही त्याचं? तो माणूस जिथनं येतो ना तिथं तुम्ही सहज चालत जाऊ शकत नाही. 5 किलोमीटर चालत येतो तो, आजही आलाय एवढ्या पावसातनं, आणि तुम्ही सहज त्याला पाठवताय. तुम्हाला आठवड्यातून एक वेळ त्या धनगरवाड्यावर पाठवायला पाहिजे, म्हणजे कळतील तुम्हाला लोकांचे हाल काय होतात.
काय ते निर्णय घ्या मॅडम तुम्ही.
काय निर्णय घ्यायचा मॅडम? काय निर्णय घेणार तुम्ही सांगा.
बघू आपण बघू.
नाहीतर तुम्ही राजीनामा द्या आणि निकाम घरी जावा तुमच्या, ते कुकर तुमचा वाट बघतोय तिथं.
हो.
हा, कशासाठी तुम्ही हे करायला लागलाय? मध्ये सांगताय संप होता आमचा, सगळं पगार चालू आहे तुमचा, आणि संप कसा काय बरं? लोकांची कामं करताना तेवढा संप तुमचा आठवा येतोय का? आणि कुठे आहे त्या आकांक्षा गुरव? कोण आहे आकांक्षा गुरव? गुरव कोण आहे?
रोजनी आहे, रोजनी.
हा, कुठं आहे रोजनी? कुठं गेले? कुठल्या रजिस्टरमध्ये रेकॉर्ड आहे तिथं गेलेल्याचं? ते रजिस्टर दाखवा मला. योगेश पाटील कुठे आहे?
मी ते सनद वसुलीला गेले ते.
योगेश पाटील कुठे आहे? इथं काय नोंद करून गेलेत का तसेच गेलेत?
नाही, मी पाठवलं त्यांना सनद केलेली.
नोंद केली का तुम्ही त्यांची?
त्यांना कालच सांगितलेले त्या भारवनवाडीच्या ह्यांना ऑलरेडी सांगितलेलं.
दाखवा मला रजिस्टर दाखवा. चला मला ते बाकी ओरल काय सांगू नका, रजिस्टर दाखवा. त्यांनी बाहेर जाताना एक रजिस्टर मेंटेन करायचं असते, त्यावेळी त्यांनी ती रजिस्टरमध्ये एंट्री करून जायची असते. ते रजिस्टर मला दाखवा.
साहेब, ते किटोडाला पण गेलेले.
कुठं आहे? कुठं आहे? दाखवा, रजिस्टर दाखवा मला त्यांचं.
किटोडाला एक माणसा कोणालाच माहीत नव्हतं, पण त्यांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन दिवस काढला तिथं.
अहो, भारवनवाडीला मी पाठवलेलं ऑलरेडी मागच्या महिन्यात झाले.
तो माणूस ऐका मॅडम, तो माणूस बाहेर राहून प्रायव्हेट कामं करतोय असे आरोप आहेत काय? आणि त्याला जर तुम्ही पाठवत असाल तर तुम्ही सुद्धा त्यात आरोप आहे.
कुठल्या प्रायव्हेट कामं करतात? प्रायव्हेट कामं नाही कोणी करत.
मला दाखवा त्याचा रजिस्टर दाखवा, सही दाखवा. कुठं आहे मॅडम? कुठं आहे? कुठं आहे रजिस्टर? काढा बाहेर त्यांचं. बाहेर जाण्याचं तुम्ही मोजणीसाठी वगैरे बाहेर जाताना एक रजिस्टर मेंटेन करताय ना, सही करताय ना, ते रजिस्टर कुठं आहे मला दाखवा.
सही दाखवा, रजिस्टर दाखवा. योगेश पाटील बद्दल प्रचंड तक्रार आहे समाजातनं, मला दाखवा. ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना फोन करा, का नाही आले ते विचारा त्यांना. कोण आहेत? पाटील आहेत ना? अतिरिक्त चार्ज त्यांच्याकडे नाहीत ना? ते इकडे येतच नाहीत, म्हणूनही तुमचं चाललंय कुकरचं पाणी, कुकर शिजलाय काय?
अहो, ते कुकरच्या पाण्यावर एवढं फक्त करताय तुम्ही.
अहो गप बसा हो मॅडम, आता तुमचा स्टाफ होता इथे सगळ्या समोर.
हा, 2च मिनिटं फक्त आतमध्ये गेले मी.
काय काय झालं होतं?
हा,
होय, ऐकलं की, ऐकलं की.
काय झालं होतं या? हा, म्हणजे तुम्ही, आम्ही इथं मूर्ख आहे का?
2च मिनिटापुरतं फक्त आतमध्ये गेले मी, इथंच बसलेले होते. नाही नाही नाही, त्या 2 मिनिटाचं तुम्हाला एवढं पडलंय का?
आम्ही मूर्ख आहे ना? आम्हाला वेळ नाही म्हणून आलोय का? हा, मग काय म्हणजे कशासाठी करताय?
मग त्याच वेळेस मी बोलायला आणि त्याच वेळेस तुमचे नेमके आले तुम्ही.
कशासाठी तुम्ही करताय? ह्या माणसाला 2 मिनिटं द्यायला वेळ नाही तुमच्याकडं.
हा, ते आले का माझ्याकडे आज?
यांच्याकडं
विचारलं ना मी त्यांना, ते बोलत नाही, तुम्हीच बडबड करताय.
मी बोलणार, त्याला काय बोलत होता तुम्ही?
अहो, किती वेळा आलते बाबा तुम्ही? तुम्ही सांगा.
किती वेळा आलं?
ते बाई तिथं होते.
नाही, माझ्याकडे आलते का तुम्ही? माझ्याकडे आलते का बाबा तुम्ही? तुमचं कधी कधी आला तुम्ही?
तुम्ही होता का इथं? मी आलो, स्वतः आलोय मी. तुम्ही नव्हता त्या दिवशी, बरोबर आहे ना?
कधी?
आम्ही दोघं आलो. तुमच्या
तुम्ही
मी पुण्यामध्ये होते, पुण्यामध्ये कोर्टाच्या कामासाठी
सुतार मॅडमना विचारा. तुम्ही कुठे का असेल ना, तुम्ही
मी आलो
होते.
होता का तुमच्या
तेव्हा,
बरोबर आहे ना? तुम्ही ते म्हणता ना कुठं का असं ना, मी कामानिमित्तच होते,
ऑफिसमध्ये? ऑफिसमध्ये होता का? तुमच्या
मी आलो तेव्हा
शासकीय
ऑफिसमध्ये होता का?
तुम्ही होता.
कामानिमित्त होते, पुण्यात होते, पुण्यामध्ये होते.
कसलं काम तुमचं शासकीय आहे सांगा. हे काम कसलं आहे मग? हे कुणाचं काम आहे?
होईल ना मग ते पण काम.
कधी होईल?
आम्ही म्हटलं का नाही होणार कुठेही?
कधी होईल सांगा? कधी होईल? तो मेल्यावर होईल काय? तो मेल्यावर करणार काय काम तुम्ही?
ते पर्सनली आलेच नाही माझ्याकडे, तर मला काय माहिती नेमकं काय विषय आहे त्यांचा.
हा, तुमचा स्टाफ सांगू दे हा माणूस इथे येत नाही म्हणून.
आलते का बाबा तुम्ही माझ्याकडे? कधी आलते तुम्ही सांगा पहिल्यांदा, कधी आलते ते सांगा.
तुम्ही दोन तुमच्याकडे मी कागद दिला नाही. त्या माणसाने त्यांनी हे काम आलं, तुमच्याकडे दिलं काय नाही ते शोधा तुम्ही.
हे फक्त तुम्ही वाचायचं आणि हे पैसे का लिहून दिलेत मला सांगायचे ते. हे 24,000 रुपये का दिले त्यांना? हे पैसे मी वाचून दाखवतो ना तुम्हाला. हा, काय काय म्हणताय? नोटीस कुणी पाठवले? जिल्हाधिकारी कार्यालयाने. कोणाला पाठवले? तुमच्या डिपार्टमेंटला पाठवले. काय म्हणताय ते? वन हक्कधारक कोंडीबा विठू कोकरे, हा, राहणार औंढी, तालुका आजरा यांनी जिल्हा स्तरीय वन हक्क समितीचा दावा क्रमांक 855/2010 दिनांक 30/6/2010 रोजी औंढी, तालुका आजरा येथील गट नंबर 83 पैकी 2 हेक्टर 8 क्षेत्र मंजूर केले आहे. केले आहे मंजूर. हा, मधलं काय वाचत नाही मी, तुम्हाला महत्वाचं सांगतो. परिक्षेत्र वन अधिकारी आजरा यांनी अर्जदार हे कसत असलेले गट नंबरच्या तत्व खुणा व हद्द खुणा समजून येत नसल्याने सदरचा गट नंबर कोणता आहे याची खात्री करता येत नाही असा अहवाल उपविभागीय अधिकारी भुदरगड यांच्या कार्यालयाकडे दिला आहे, असे पत्रात नमूद केले आहे. ठीक आहे. त्यामध्ये तुम्हाला काय म्हटलंय? उपविभागीय अधिकारी भुदरगड यांनी संदर्भीय पत्रान्वये कळवण्यानुसार त्याद्वारे यांच्या वहिवाटीतील क्षेत्राचा गट नंबर निश्चित करणे कामी आपले विभागाले मोजणी नकाशा व अहवाल आवश्यक आहे. त्यामुळे वन हक्कधारक कोंडीबा विठू कोकरे यांना वन हक्क मंजूर असलेल्या क्षेत्राची मोजणी झाली आहे अगर कसे? प्रश्नचिन्ह. हे तुम्हाला विचारलंय जिल्हाधिकाऱ्यांनी. मोजणी झाली असेल तर दावेदार यांच्या वहिवाटीतील क्षेत्राचा मोजणी नकाशा व गट नंबर बाबतचा अहवाल इकडे सादर करावा. धनगरवाड्यावर सादर करायचं नाही तुम्हाला, तिकडे सादर करायचं आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे. आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करत असताना पैसे तुम्ही ह्या माणसाकडनं घेणार आहे का? 24,000 रुपये कशाच्या आधारावर लिहून देताय तुम्ही? फक्त माणसं पाठवू इथून हकलायचे काम करताय का?
कुठं राहतो माहिती आहे का तो तुम्हाला?
मला नाही.
इथून 16 किलोमीटर राहतो. इथले त्यापैकी 5 किलोमीटर त्याला चालत जायला लागतं डोंगरातून त्याच्या घरापर्यंत. तुम्हाला घेणं देणं नाही का त्याच्याशी? काय नाही का घेणं देणं? 6 महिने झालं तो माणूस इथे फेऱ्या मारतोय. मी ह्या प्रकरणाच्या संदर्भात 3-4 वेळा आलोय. चुकीच्या सगळ्या मागच्या वेळी तुम्हाला तक्रारी केल्या आम्ही, त्या संधी चुकीच्या काढलाय. लाटगावमध्ये तुम्ही सनद तयार केलाय, नकाशे तयार केलाय, त्यामधले काही घरं तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या नावावर केलाय.
हॅलो, हे लावणीचं काय मॅटर झाले का?
हा,
हक्काच्या मोजण्याचं काय शीट आहे का?
इथं आलं की आपलं बेडकासारखं सुम सगळं, कोण बघत नाही, कोण लक्ष देत नाही.
काय?
त्याच्यावर काय कारवाई करणार मला सांगा.
हॅलो, जुने शीट होत आहे का?
त्याच्यावर काय तुम्ही निर्णय देणार आहे सांगा.
हां हां.
सुतार मॅडम, तुमच्याकडनं प्रश्नाचं उत्तर अनुत्तरित राहिले मॅडम.
99 आणि 105 आहे. 99 आणि 105. बर, रेकॉर्डमध्ये झालं की मला दाखवा म्हणलं. पावतीतली मोजणी बोगस आहे ती.
मॅडम, हे पैसे कशासाठी लिहून दिले, कुठल्या आधारावर लिहून दिले मला सांगा.
पावती ना ते
तुम्ही नोटीस वाचले का? पत्र वाचले का तुम्ही?
तुम्ही नकाशा मोजणी करून त्याचं चौकोन सुद्धा काढून द्यायचा
सगळं काय तक्रार झाली.
मला पत्र द्या तुम्ही.
नकाशा
त्यांनी पैसे द्यायला भरायचे, पत्र द्या, पत्र द्या मला आता.
ते कसं होतंय ना, तुमच्या मला ऐकायला वेळ पाहिजे माझ्या घरचा जेव्हा
हे पैसे कुणी भरायचे आहे? कुणाचा विषय हा?
तेव्हा फोन येतोय मला, म्हणून मी दाखवतो
शासकीय विषय आहे. एका शासकीय विभागाने एक दुसऱ्या शासकीय विभागाकडे माहिती मागितली,
पण निर्णय कोणी घ्यायला पाहिजे?
ते तेवढे
कुणी घ्यायला पाहिजे?
अधिकारी.
प्रॉब्लेम केलाय.
म्हणजे कसं हेच ते अधिकारी
कुठले अधिकारी? कोण आहे अधिकारी? ती म्हणतात माझ्याकडे चार्ज नाही, ते म्हणतात माझ्याकडे चार्ज नाही.
मला आणि सांगा कसं घ्यायचं, कुणाला पोलीस द्यायचं ते तुम्ही आम्हाला सांगायचं, त्याच्यामुळे आम्ही करणार ते.
99 आणि 105चं काय होतं ते बघा.
कसं कसं तुम्ही करायचं? आम्ही काय अधिकारी आम्ही कर्मचारी.
काय होतंय त्यांना?
हे कोंडीबा कोकरे, वाडा नंबर 3, मला वाटतं गेले 6 महिने हे सातत्यानं कामासाठी या विभागाकडे यायला लागलेत.
ते चालले.
या ना त्या कारणाने इथले कर्मचारी त्यांना अगदी हकलूनच म्हणलं तरी चालेल, हकलून द्यायला लागले. माझी पालकमंत्र्यांना आणि या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे, या विभागाची चौकशी करावी, इथल्या संबंधित कर्मचाऱ्यांच्या वरती कठोर कारवाई करावी. इथल्या ज्या अधिकारी आहेत त्यांच्यावर प्रत्येक वेळी अनेक वेळा यांच्यावरती तक्रार झालेली आहे. लोकांनी आंदोलने केली, वेगवेगळ्या पक्षांनी आंदोलने केली, मला वाटते पत्रकारांनी याच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या मांडल्या, तरी सुद्धा कोणी दखल घेईना झाले. असे अनेक कोंडीबा कोकरे इथं ठोकरा खायला लागले. कृपया जिल्हाधिकाऱ्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि या संदर्भात ह्या अधिकाऱ्यांच्या वरती, ज्या अधिकारी इथं शासनाची कामं करण्याऐवजी मिक्सर चांगला आहे का, दुरुस्त झाला आहे का, टीव्ही चॅनल लागतंय का, अशा गप्पांमध्ये रमलेले असतात, यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी आणि सामान्य जनतेला न्याय द्यावा.
मी
पत्र घेऊन.